मला याच्यात एवढंच म्हणायचंय की नुसती नाराजी व्यक्त करणं कामाचं नाही, कारण दरवेळेला त्या अशा चुका करतात आणि दरवेळेला फक्त नाराजीच व्यक्त होते. दरवेळेला त्या चुका करतात आणि दरवेळेला फक्त समजावणीचा स्वर असतो. मागेही मला वाटते राष्ट्रवादी काँग्रेसचे सूरज चव्हाणांनी चूक केली, दादांनी कारवाई केली, पण तटकरेने पुन्हा त्याला सामावून घेतलं. आता पुन्हा जर तुम्ही तेच करणार असाल की दादांनी नाराजी व्यक्त केली पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आत्ता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे आणि ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, बीडचे पालकमंत्री आहेत आणि फलटण ही घटना जिथं घडली तो फलटण बारामती लोकसभेमध्ये येतो आणि बारामती लोकसभेमध्ये सुनेत्राताई पवार यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे दोनही मतदारसंघांचा विचार करता अजितदादांची जबाबदेही अधिक आहे. सबब महिला आयोगाच्या संबंधाने त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे.
ओके.